नमस्कार, मी Sunita Burkul, cooking with Sunita Burkul तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना शाळेचा डब्बा क्रमांक तीन बघतोय. इथे आपण आलू पराठा आणि काही आपण इथे ड्रायफ्रुट्स आणि मिठाई देतोय. खूप छान टेस्टी असा आलू पराठा बनवून तयार होतो. त्याचबरोबर तुम्ही दही, चटणी काही देऊ शकतात मुलांना. खूप छान टेस्टी बनतो आणि हेल्दी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. इथे इथे मी दोन वाटी बेसन याचं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं. त्याचबरोबर आपण इथे दोन चमचे बेसन पीठ टाकतोय. तेल टाकायचं दोन चमचे आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं तेल लागलं पाहिजे सर्व पिठाला, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघा इथे चांगलं मिक्स झालेलं आहे. बघा असं मूठ वाढल्या पाहिजे. आता आपण याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपण जसं चपातीला मळतो अगदी तसंच मळायचं आहे. जास्त सैलही नाही ठेवायचं आणि जास्त घट्टही नाही करायचं आपल्याला हे पीठ. असंच चपातीसारखं मळून घ्यायचं आहे पूर्ण. बघा मस्त असं पीठ इथे आपण मळून घेतलेलं आहे. बघा मस्त अशी इथं कणिक मळून झालेली आहे आपली. त्याच्यावर थोडं तेल टाकायचं आणि पुन्हा असं छान मऊ करून घ्यायचं आपल्याला हे तेल टाकून सनी. बघा मस्त अशी इथं आपल्या कणिक मळून झालेली आहे. तर ही आपण पाच ते दहा मिनटं साईडला ठेवून देऊ. आता इथे मी बटाटे घेतले होते, ते छान असे उकळून घेतलेले आहेत. म्हणजे आपण आहे ना ब-, काय करायचं, बटाट्याला आहे ना कुकरमध्ये डब्यात ठेवायचे आणि कुकरच्या खाली बेसमध्ये पाणी टाकायचं आणि मग त्याच्या तीन ते चार शिट्ट्या काढून घ्यायच्या. म्हणजे मग काय होतं की हे जे बटाटे आहेत ना असे छान कोरडे होतात, मग ओले ओलसर नाही होत आणि आपलं सारण पण कोरडं होतं. आता याच्यामध्ये आपण काही मसाले टाकू. इथे मी अद्रक आणि मिरचीचं कांडून घेतलेलं आहे, चार मिरच्या घेतल्या आहे, अर्धा इंच अद्रक घेतलेलं आहे. त्याचबरोबर कसुरी मेथी टाकायची अर्धा चमचा, कोथिंबीर, काळा मसाला अर्धा चमचा घेतलेला आहे मी. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या, कितपत तिखट पाहिजे तुम्हाला त्यानुसार घ्यायचं. अर्धा चमचा लाल तिखट, धना पावडर अर्धा चमचा, जिरं अर्धा चमचा, आमचूर पावडर अर्धा चमचा, हिंग चिमूटभर हिंग घेतलेलं आहे. ही मी इथे अख्खी बडीशोप आहे ती कांडून घेतलेली आहे, एक चमचा. आता हे सगळं आपल्याला मिक्स करायचं आहे. चवीनुसार मीठ घ्यायचं आणि हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आता छान असं. म्हणजे मग काय होतं की पराठा मस्त खुसखुशीत पण येतो आणि टेस्टी पण लागतो. इथे आपण सगळे मसाले हे बघा व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता आपला हा गोळा अजिबात ओलसर झालेला नाही आहे बघा. या पद्धतीने जर तुम्ही बटाटे उकडून घेतलेत ना, तुमचे हे जे सारण आहे ना ते अजिबात ओलसर होणार नाही. खूप छान टेस्टी बनतं आणि पराठा पण छान फुलतो. हे बघा इथे आपलं हे स्टफिंग झालेलं आहे बनवून. आता आपण पराठा बनवायला घेऊ. हे बघा असे करून ठेवायचे. असे उंडे मी इथे तुम्हाला जेवढे साईजचे करायचे, लहान मोठे, त्या साईजचा उंडा घ्यायचा आणि असे करून ठेवायचे. म्हणजे मग काय होतं, आपली वेळ पण वाचतो सकाळचा आणि पटकन होतात घाई गडबडीमध्ये. बघा इथे पाच सहा झालेले ते, हा एक छोटा आहे. आता आपण लाटायला घेऊ. तर आपण हा जो उंडा करून घेतलेला आहे हा कोरड्या पिठामध्ये असा बुडवून घ्यायचा आणि लाटून घ्यायचा आहे. आपल्याला याच्यावर तूप घालायचं आहे, बघा तूप लावून घ्यायचं असं. आणि थोडंसं कोरडं पीठ टाकायचं, गव्हाचं पीठ आहे. हे बघा अजिबात ओलं झालेलं नाही आपलं सारण, बघू शकतात किती कोरडं आहे मस्त. असा उंडा करायचा आणि तो असा ठेवून द्यायचा, त्याच्यावर बी थोडंसं गव्हाचं पीठ टाकायचं आणि हे पूर्ण असं पॅक करून घ्यायचं. जसं आपण मोमोज किंवा मोदक करतो ना त्या पद्धतीने पूर्ण असं पॅक करून घ्यायचं. हे बघा असं पूर्ण पॅक करून घ्यायचं, थोडं कोरडं पीठ टाकायचं आणि हाताने असं दाबत चालायचं, म्हणजे मग याच्यामध्ये जे एअर बबल्स असतील किंवा काय असेल ना तर ते असे हवा असेल ना तर ती दाबल्या जाते मग त्याच्याने आणि आपला पराठा छान असं फुलतो. आपण याच्यावर थोडं कोरडं पीठ टाकलं आणि लाटून ठेवू. हे बघा तुम्हाला जेवढा जाड बारीक ठेवायचा त्या पद्धतीने करू शकतात, पण शक्यतो पराठे थोडे जाडच असतात. आणि तुम्ही बघू शकता सारण बघा मस्त शेवटपर्यंत आलेलं आहे, बघू शकतात किती छान आलेलं आहे. तर इथे मी तवा गरम करायला ठेवलेला आहे, तवा गरम करायला ठेवलेला आहे मी. आता याच्यावरती आपल्याला थोडंसं तूप टाकून घ्यायचं आहे. जी खालची साईड आहे ना ती टाकायची आपल्याला पहिले, म्हणजे मग काय होतं की छान असे फुलले जातात. हे बघ तर इथे थोडंसं बबल्स यायला लागले, तर आपण पुन्हा एक वरतून थोडं तूप टाकून घेऊ.
साईडने पण तूप टाकत चालायचं. बघू शकतात मस्त फुलू राहिला. आता पलटी करून घेऊ. बघा किती छान कलर आलेला आहे. असंच आता दोघे साईडने भाजून घ्यायचा. मस्त फुलतो. आणि जरी नाही फुललेत ना तरी पण मस्त असे तुम्ही ज्यावेळेस तोडायला तोडशाल ना पराठा त्यावेळेस असे त्याचे दोन भाग बरोबर होतात, दोघे साईड वेगवेगळे होतात. मग आता हा आपण काढून घेऊ. गॅस कमी करते मी इथे. हे बघा छान फुलतात बघा, मस्त फुलू राहिलेत. हे बघा हे बघा छान असे फुललेत बघा आपले पराठे. दोघे साईडने छान भाजून घ्यायचे. आता आपण डबा भरायला घेऊ. इथे मी दही घेतलेलं आहे. पराठे बनवले आपण तर त्याच्यासोबत दही पाहिजे. त्याच्यावरती आपण थोडीशी लाल तिखट टाकतोय आणि थोडं आमचूर पावडर टाकायचं. म्हणजे असं खट्टं मिठ्ठं आहे ना खूप छान टेस्टी लागतं आणि मुलं आहे ना आवडीने खातात. मग हे दही बघा तुम्ही किती घट्ट आहे. असं दही घट्ट पाहिजे असेल तर तुम्ही ना दही घ्यायचं आणि ते ना थोडंसं बांधून ठेवायचं कपड्यामध्ये लटकून सनी, म्हणजे मग छान असं घट्ट दही तयार होतं. तर इथे आपण पराठे देतोय. हे बघा पराठे मी इथे एक पराठा देते. त्याचबरोबर इथे थोडंसं गोड म्हणून मी हे जी मिठाई आहे ना आमच्याकडे ही खूप आवडीने खातात मुलं, म्हणून मी ही मिठाई देते.
आणि थोडेसे ड्रायफ्रूट. ड्रायफ्रूटमध्ये मी काजू, बदाम, अक्रोड दिलेले ते. म्हणजे काय होतं की मुलं आहे ना असं शाळेमध्ये एकमेकाच्या सहवासामध्ये बरोबर मस्त खेळण्यामिळण्यामध्ये खातात मग हे पण, त्याच्यामुळं मग मी असे ड्रायफ्रूट्स पण देत असते, हेल्दी असतं त्याच्यामुळं. आणि मिठाई आहे तर मुलं एकमेकाच्या ह्याच्याने खातात म्हणून मग ती मिठाई पण दिलेली. आणि इथे पराठा आणि दही दिलेलं आहे. बघा आजची रेसिपी आपली आलूचा पराठा, दही, त्याचबरोबर इथं थोडी मिठाई पण दिलेली आहे मी आणि ड्रायफ्रूट्स दिलेले आहेत. आजचा डब्बा माझा तयार आहे. तुम्हाला कशी वाटली आजची रेसिपी मला कमेंट करून नक्की नक्कीच कळवा.
बघा इथे मस्त असा गुबगुबीत आपला आलू पराठा बनवून तयार झालेला आहे. कमी साहित्यात आणि कमी वेळात कसं बनवायचं ते मी इथे तुम्हाला सांगितलेलं आहे. खूप टेस्टी बनतं आणि मेन म्हणजे वेळही वाचतो. या पद्धतीने जर बनवलं तुम्ही तर मुलांनाही द्यायला तुम्हाला वेळ वाचेल मग तुमचा. आणि जे आपण इथे आलू बॉईल करून ठेवले हे तुम्ही रात्री पण बॉईल करून ठेवू शकता, फक्त त्याची साल न काढता ते बॉईल करून ठेवायचे खूप असं. आणि इथे आपण बेसन पीठ पण वापरलेलं आहे. बेसन पीठ हे खूप महत्त्वाचं आहे. स्टफिंगमध्ये आपण जे वरचा हे करून घेतो त्याच्यावरती आपण तूप आणि थोडासा आटा टाकलेला आहे, तर ते टाकणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे काय होतं की आपले ते दोन लेअर असे मस्त बाजूला होतात, मग नाही फुलले तरी चालतील पण मग ते हे होतात. आणि इथे बॉईल केलेले बटाटे ते चांगले मॅश करून घ्या, नाही तर मग सरळ किसणीने किसून घ्यायचे. मी इथे किसणीने किसून घेतलेले, म्हणजे मग काय होतं की आपले पराठे फुटत नाही. इथे काही मी टिप्स सांगितल्या या नक्की फॉलो करा, म्हणजे मग तुमचे पण आलू पराठे मस्त छान असे गुबगुबीत होतील. तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा. अशाच पद्धतीने आपण वेगवेगळे रेसिपी घेऊन मी तुमच्या पुढे लवकर येईल. तोपर्यंत नमस्कार.